टेंभुर्णीतील एका विवाहितेच्या सासरी तिला एका खोलीत डांबून जीवघेणा प्राणघातक हल्ला सदर महिलेचा एक वकील दीर, अन्य एक दीर व तिच्या दोन जाऊबाईंनी केल्याची घटना महिनाभरापूर्वी घडली आहे. सदर महिलेला तब्बल एक तासभर लाकडी दांडक्याने व लाथाबुक्क्यांनी अमानुष अशी मारहाण केली गेली आहे. मात्र अजूनही यातील मुख्य आरोपी फरार आहे. दोन संशयित आरोपी जावांना अटक नाही. त्यामुळे आरोपींना तातडीने अटक करण्याच्या मागणीसाठी पीडित महिलेचं अमरण उपोषण टेंभुर्णी पोलीस ठाण्यासमोर सुरू आहे. 8 दिवसांपासून हे अमरण उपोषण सुरू आहे. घटना घडून महिना झाला तरी मुख्य आरोपीला अटक केली गेली नाही. ही माहिती समजताच महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्या आदेशानुसार शिवसेनेच्या रणरागिणी सोलापूर जिल्हा महिला आघाडी जिल्हा प्रमुख आरतीताई ओंकार बसवंती व पदाधिकारी यांनी सदर महिलेची भेट घेऊन चौकशी केली. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पवार यांनी आरोपींना तातडीने अटक करा या मागणीचे निवेदन दिले. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना माढा विधानसभा तालुका प्रमुख संगीता पिसे, माळशिरस तालुका प्रमुख रंजना बळीराम शिंदे, माळशिरस उपतालुका प्रमुख नीता अनिल शिंदे, माढा तालुका संघटक नक्षत्रा ऋतुराज जवंजाळ व शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पंढरपूर मंगळवेढा जिल्हा प्रमुख ओमकार शिवानंद बसवंती आदी उपस्थित होते. यावेळी आरतीताई बसवंती यांनी कॉल करून महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांचे व टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या संभाषणही घडवून आणले. अतिशय अमानवी व अमानुष मारहाण केलेल्या आरोपींना तातडीने अटक करा असे आदेश नीलमताई गोऱ्हे यांनी पोलीस निरीक्षक पवार यांना दिले आहेत. यानंतर पंढरपूर लाईव्हचे संपादक भगवान वानखेडे यांनी पोलीस निरीक्षक पवार यांच्याशी संवाद साधला. अद्याप आरोपींना अटक का केली नाही, पोलिसांवर कुणाचा दबाव आहे का, नीलमताई गोऱ्हे यांच्याशी काय बोलणे झाले, या सर्व प्रश्नांची उत्तरे देताना पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी पुढील प्रमाणे अधिक माहिती दिली आहे. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391.
सर, सदर गुन्हा घडून एक महिना झाले, सदर महिला 8 दिवसापासून उपोषणाला बसले. नेमका आरोपीला अटक न करण्यामागचं कारण काय आणि घटनाक्रम काय?
नमस्कार. चित्रा सतीश भोसले यांना दिनांक 11 तारखेला त्यांची जाऊ आणि दीर यांनी मारहाण केली होती. त्यावरून 14 तारखेला त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं की मारहाण करणे आणि विनयभंग करणे यावरून मारहाण करणे, विनयभंग करणे या कलमाखाली गुन्हा दाखल झालेला होता. त्यानंतर त्यांनी पुन्हा 21 तारखेला त्यांचं स्टेटमेंट दिले की त्याबरोबरच त्यांनी पुरवणी जबाबामध्ये सांगितलं की त्यांनी विष पाडण्याचा प्रयत्न करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला असं पण सांगितलं होतं. तर त्यांच्याविरुद्ध मारहाण करणे, विनयभंग करणे आणि जीवे मारण्याचा प्रयत्न करणे अशा पद्धतीने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी वेळोवेळी त्यांनी दिलेल्या स्टेटमेंटप्रमाणे गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत, कलम लावलेले आहेत, पोलीस तपास चालू आहे. त्याच्यापैकी संतोष भोसले हा अटक केलेला आहे आणि धीर निलेश भोसले आणि 2 जावा हे अटक करणे बाकी आहे. त्यांच्या अटकेसाठी सर्वतोपरी कसोशीने कसून शोध चालू आहे, प्रयत्न चालू आहेत. त्यांना सर्व अँगलनी त्यांच्याकडं सध्या 3 टीम आमच्या आहेत. एक टीम टेक्निकल अनालिसिस करते, एक टीम, 2 टीम, एक टीम पर जिल्ह्यात, एक टीम आंतरजिल्ह्यात, अशा पद्धतीचे शोध घेऊन त्यांचं कसोशीने शोध घेऊन त्यांना अटक करत आहोत.
आता या ठिकाणी शिवसेना महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख आरतीताई भुसंते आल्या होत्या. त्यांनी नीलमताई गोऱ्यांनाही फोन लावून दिला होता. नीलमताईंशी आपलं काय संभाषण झालं होतं?
त्यांनी सांगितलं की आरोपी लवकरात लवकर अटक करा, त्यांचा शोध घ्या आणि सर्व परीने त्याचा लवकरात लवकर अटक करा.
तुम्ही काय सांगितलं?
आम्ही सांगितलं त्यांना की याच पद्धतीने सांगितलं की ह्या सर्व पद्धतीने तपास कार्य चालू आहे, शोध घेण्याचं कार्य चालू आहे. एक आरोपी अटक झालेला आहे, एक पुरुष बाकी आहे, 2 महिला आहेत आणि त्यांचा आम्ही 3 टीम नेमलेले आहेत आणि शोध घेऊन अटक करत आहोत तात्काळ.
सर, जो आरोपी आज अटक नाही, तो फरार आहे असं तुमचं म्हणणं आहे. तो आरोपी वकील आहे असं समजतंय आणि त्याच्यामुळं पोलिसांच्यावर दबाव आहे, वकिलांच्या काही संघटना या ठिकाणी आल्या होत्या असंही ऐकायला मिळतंय.
नाही, असं काही नाही आहे, असं काही नाही, कोणाचाही आमच्यावर दबाव नाही.
त्याच्या संदर्भात काय?
आम्ही आमच्या पद्धतीने तपास करत आहोत. आरोपीचा शोध घेऊन आम्ही अटक करण्याचे आमचे प्रयत्न आहेत.